19 लाख 29 हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा वाहनासह जप्त. 3 व्यक्ती विरुद्ध 2 गुन्हे दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची परत अवैध धंद्यावर कारवाई. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यावर कठोर कारवाई करण्यासाठी जिल्ह्यामध्ये मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई करीत असताना 11 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीनुसार अवैध धंदे करण्यासाठी वाहतूक करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात सदर पथक दिनांक 11 ऑक्टोबर रोजी पोलीस ठाणे चाकूर व देवणी हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची अवैध विक्री आणि व्यवसाय करण्यासाठी वाहतूक करणाऱ्यावर 2 गुन्हे दाखल करण्यात आले असून दोन्ही गुन्ह्यात 7,79,270 रुपयांचा प्रतिबंधित गुटख्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली 11,50,000 रुपयांची 2 चारचाकी वाहन असा एकूण 19 लाख 29 हजार 270 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैध विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेले इसम: आझम बशीर शेख, वय 21 वर्षे, राहणार सराय गल्ली, रेणापूर, जिल्हा लातूर. रिहान अखिल कुरेशी, वय 18 वर्षे, राहणार सराय गल्ली, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. दिलदार बडेसाब सय्यद, वय 41 वर्षे, राहणार इक्बाल चौक, सनतनगर, लातूर यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून गुन्ह्याचा तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस अंमलदार रियाज सौदागर, अर्जुन राजपूत, साहेबराव हाके, सूर्यकांत कलमे, संजय कांबळे, मनोज खोसे, पाराजी पठ्ठेवाड, तुळशीराम बरोरे यांनी केली आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.